प्रिय पोस्टुरोलॉजिस्ट, पोडियाट्रिस्ट, ऑर्थोपेडिस्ट, पोडियाट्रिस्ट आणि बूटफिटर्स, तुमचे दैनंदिन काम सुलभ करताना तुमची कौशल्ये उच्च पातळीवर वाढवण्यास सक्षम असलेल्या साधनाची कल्पना करा. क्यू-टेक्नॉलॉजी, न्यूरोसायन्स, अभियांत्रिकी आणि बायोफिजिक्स यांच्यातील बैठकीचा परिणाम तुमचा दृष्टिकोन बदलण्यासाठी आणि तुमचे परिणाम ऑप्टिमाइझ करण्यासाठी आहे. क्यू-टेक्नॉलॉजी थेट मध्यवर्ती मज्जासंस्थेवर कार्य करते, जैवसुसंगत फ्रिक्वेन्सीचा वापर करून तुमच्या क्लायंटच्या शरीरात त्वरित संतुलन साधते. अवघ्या काही सेकंदात मज्जासंस्था पुन्हा कॅलिब्रेट केली जाते, ज्यामुळे अधिक स्थिर स्थिती, वाढीव गतिशीलता आणि अनुकूल स्नायू सक्रिय होतात. हे तुमच्यासाठी काय बदलते? सर्वप्रथम, तुमचा मौल्यवान वेळ वाचतो, कारण नैसर्गिकरित्या दुरुस्त केलेली मुद्रा तुम्हाला तुमच्या रुग्णाच्या विशिष्ट पॅथॉलॉजीज आणि कार्यात्मक पुनर्वसनावर थेट लक्ष केंद्रित करण्यास अनुमती देते. दुसरे म्हणजे सरलीकृत समर्थन, कारण आधीच अनुकूल पवित्रा घेऊन उर्वरित असमतोलांवर कार्य अधिक अचूक आणि प्रभावी बनते. मुद्रा त्वरित सुधारण्याव्यतिरिक्त, क्यू-टेक्नॉलॉजी उपकरणे परिधीय मज्जासंस्थेला उत्तेजित करतात, बुळबुळीत स्नायूंच्या सक्रियतेस आणि चांगल्या पुनर्प्राप्तीला प्रोत्साहन देतात. हे नैसर्गिक उपचार पद्धतींना गती देते, तुमच्या रुग्णांना अधिक जलद शक्ती आणि गतिशीलता परत मिळविण्यात मदत करते. तुमच्या सरावाचे फायदे म्हणजे पुनर्वसन वेळा कमी करणे, कारण तुमचे उपचार प्रोटोकॉल अधिक कार्यक्षम बनतात कारण ऑप्टिमाइझ केलेल्या मज्जासंस्थेमुळे. सुधारित स्नायू पुनर्प्राप्ती, कारण स्नायू जलद बरे होतात आणि ताकद परत मिळवतात, ज्यामुळे तुमच्या क्लायंटसाठी वाढीव आराम मिळतो. परफॉर्मन्स ऑप्टिमायझेशन, जे ॲथलीट्स किंवा क्लायंटसाठी आदर्श आहे जे त्यांची गतिशीलता आणि ऊर्जा वाढवू इच्छित आहेत. स्की बूट, सोल किंवा इतर उपकरणे समायोजित करण्यावर काम करणाऱ्या व्यावसायिकांसाठी तंत्रज्ञान परवानगी देते. स्नायू सक्रिय करणे चांगले. ग्राहकांना त्यांच्या हालचालींवर वर्धित नियंत्रण जाणवते, ज्यामुळे परिपूर्ण फिट मिळणे सोपे होते. हे पोश्चर स्थिरता वाढविण्यास देखील अनुमती देते. मज्जासंस्था स्थिर करून हार्डवेअर समायोजन अधिक अचूक आणि चिरस्थायी होतात. क्यू-टेक्नॉलॉजी तुमच्या ज्ञानाची जागा घेत नाही, ती वाढवते. हे एक इष्टतम शारीरिक आधार तयार करते ज्यावर तुम्ही काम करू शकता, खराब पवित्रा किंवा चिंताग्रस्त असंतुलनामुळे मर्यादा कमी करू शकता. तुमच्या सरावात क्यू-टेक्नॉलॉजी का स्वीकाराल? हे आधीच ऑप्टिमाइझ केलेल्या शरीरासह तुमचे काम सोपे करते. हे तुमच्या रुग्णांना जलद आणि दीर्घकाळ टिकणारे परिणाम प्रदान करते. हे तुम्हाला क्रांतिकारी तंत्रज्ञानाचे समाकलित करून पुढे विचार करणारे अभ्यासक म्हणून वेगळे करते.
तुम्ही तुमचा व्यवसाय विकसित करण्यास तयार आहात का? आजच तुमच्या सरावात तंत्रज्ञान कसे समाकलित करायचे ते शोधण्यासाठी आमच्याशी संपर्क साधा. तुमच्या ग्राहकांचे आरोग्य आणि कल्याण वाढवताना तुम्ही त्यांना सपोर्ट करण्याच्या पद्धतीत बदल करा.